ऐकणार आहोत ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानाने संलग्न आहे Crescent Mutual Fund Distributors Private Limited. Convert life into celebration.
Vividh Bharati Pune ठळक बातम्या. घरगुती वापरासाठीच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही, असं पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. काही माध्यमांनी व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमतीत 111 रुपयांची वाढ करण्यात आल्याच्या बातम्या प्रसारित केल्या होत्या. त्यानंतर हे स्पष्टीकरण देण्यात आलं. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला साताऱ्यात सुरुवात झाली असून काल पहिल्या दिवशी सातारा जिल्ह्यातील अनेक ज्येष्ठ साहित्यिकांचा सन्मान मावळत्या संमेलनाध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते करण्यात आला. जीवनाची इतिकर्तव्यता निष्ठेनं पार पाडून साहित्य सेवा करणारी ही मंडळी आहेत. त्यांचा सत्कार करण्याचं भाग्य मला मिळालं याचा आनंद वाटतो, असं डॉक्टर भवाळकर यावेळी म्हणाल्या. तुळजापूर इथल्या श्री तुळजाभवानी मातेच्या शाकंभरी नवरात्र महोत्सवादरम्यान श्री तुळजाभवानी देवीची काल श्री भवानी तलवार अलंकार महापूजा मांडण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराजांना आई तुळजाभवानीनं तलवाररूपी आशीर्वाद देऊन परकीयांविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिल्याची कथा या निमित्तानं सांगण्यात येते. या महापूजेनिमित्त अनेक भाविकांनी काल देवीचं दर्शन घेतलं. पुण्यातील बाजीराव रस्त्यावरील भारत भवन इथं पुणे शहर भाजप माध्यम कक्षाचं उद्घाटन केंद्रीय राज्यमंत्री आणि भाजप नेते मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते काल झालं. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून नागरिक हिताची अनेक विकास कामं पुणे शहरात झाली आहेत, असं त्यांनी यावेळी नमूद केलं. पुण्याचा महापौर पुन्हा भाजपाचाच होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मध्य रेल्वेच्या पुणे विभागानं प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी साईनगर शिर्डी बिकानेर, खडकी हिसार, दौंड अजमेर आणि सोलापूर अजमेर दरम्यानच्या विशेष गाड्यांना या महिन्याच्या अखेरपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 9:58.
Crescent Mutual Fund Distributors Company. Crescent.